मी अत्यंत गांभीर्यानं आणि जबाबदारीनं हे नोंदवतेय की देवेंद्र फडणवीस साहेब हे या विधानसभेलाच काय, कुठल्याही विधानसभेला ना ते मुख्यमंत्री होऊ शकतात, ना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून भाजपा त्यांना प्रोजेक्ट करेल. कीर्तिकरांचा विजय ज्या पद्धतीने फेर मतमोजणीचा निर्णय घेत ज्या काही गोष्टी केल्या गेल्या यावर आम्हाला कमालीचा संदेह आहे. अनेक संशयास्पद गोष्टी तिथे घडल्या असं आमचं म्हणणं आहे. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट या सगळ्यांची मोजणी अजून व्यवस्थित व्हावी यासाठी सन्माननीय पक्षप्रमुख आज जेव्हा दिल्लीच्या बैठकीला पोचत आहेत, तत्पूर्वी सन्माननीय नेते संजय राऊत साहेब पुढे गेलेले आहेत आणि राष्ट्रपती महोदयांना, महामहिम राष्ट्रपतींना आम्ही या संबंधाने पत्र सुद्धा आज देत आहोत दिल्लीमध्ये. दुसरी गोष्ट अशी की या इलेक्शनला चॅलेंज करत आम्ही आमची न्यायालयीन लढाई सुद्धा अमोल कीर्तीकर भैयांच्यासाठीची उभी करत आहोत.
आशिष शेलार यांनी ट्विट केलं होतं, ते व्हायरल होत आहे संग्राम यादव, तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, आशिष शेलारांना जो स्वतःबद्दल फाजील आत्मविश्वास आहे, ज्या फाजील आत्मविश्वासापोटी म्हणजे भाजपच्या सगळ्याच नेत्यांना, कारण असा आत्मविश्वास एकेकाळी चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा व्यक्त केलेला होता. आता जर आशिष शेलारांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीला 18 पेक्षा जर जास्त जागा मिळाल्या तर ते संन्यास वगैरे घेणार होते, मग आता जर 30 प्लसच्या जागा झालेल्या आहेत तर शेलारांनी मला मुहूर्त सांगितला पाहिजे संन्यासाचा, म्हणजे मी शेलारांना त्यांच्या संन्यास घेण्यासाठी काय भगवी कपली, रुद्राक्ष माळा, काठी, लोटी, काय त्यांना काय बाड बिस्तरा, अंथरूण पाय सगळं घेऊन देईल ना.
देवेंद्र फडणवीसांनी आता घोषणा केली की मला सरकारमधून उभं करावं अशी केंद्रीय नेतृत्वाला ते विनंती करतात.
आणि हा पराभव हा माझी जबाबदारी असं ते म्हणाले आणि मला मोकळं करावं या मंत्रिमंडळात.
नाही, हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे. मला असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे.
कोण आहे?
कारण काल मला वाटतं सायंकाळच्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळेजी आणि देवेंद्र फडणवीसजी यांची जी भेट झाली होती, त्या भेटीतली जी खलबत होती ती जेवढी मला माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे त्यानुसार चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा लागेल. या सगळ्या निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचलेली गोष्ट की देवेंद्रजींबद्दल महाराष्ट्रात असलेली नकारात्मकता, त्या नकारात्मकतेचा फटका हा भाजपाला बसलेला आहे असे समजून भाजपा देवेंद्रजी आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर एक कारवाई करण्यासाठी बहुतेक त्या तयारीत आहे. पण त्याच्या आधी आपणच स्वतःहून एक डिग्निफाईड एक्झिट घेण्याचा प्रकार म्हणजेच देवेंद्रजींचे स्टेटमेंट आहे.
तुम्ही काल म्हणाला होता की मुख्यमंत्री कधी होऊ शकणार नाही देवेंद्र फडणवीस.
माझं अजूनही ठाम म्हणणं आहे, काल जर कुणाला असं वाटलं असेल की मी विजयाच्या उन्मादात किंवा चिडून म्हटलंय तर नाही, मी अत्यंत गांभीर्यानं आणि जबाबदारीनं हे नोंदवतेय की देवेंद्र फडणवीस साहेब हे या विधानसभेलाच काय कुठल्याही विधानसभेला ना ते मुख्यमंत्री होऊ शकतात ना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून भाजपा त्यांना प्रोजेक्ट करेल. भाजपाला कदाचित मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं असेल तर एक वेळ विनोद तावडे यांचं नाव, तावडे साहेबांचं नाव पुढे येऊ शकेल, परंतु देवेंद्रजींचं नाव पुन्हा कधी मुख्यमंत्री पदासाठी येईल असं मला अजिबात वाटत नाही.
ताई, हेच हिंदीत सांगा ताई.
ताई, एक मिनिट, एक मिनिट.
वारंवार असं म्हटलं जायचं की भाजप आणि महायुतीचं सरकार आहे, त्याला सर्व राज्याने स्वीकारलेलं आहे आणि अशा प्रकारे लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर म्हणताय की आम्हाला या सरकारमधून मोकळं करावं.
ताई, ताई, चंद्रकांत ताई.
<laughs> अरे जे लोग म्हणत होते की हम राम को लाए हैं, वो राम भी इनको अयोध्या में नहीं ले आकर पाए. तर या सगळ्या गोष्टीत ना आणि मोदीजी माणसं तर माणसं, देवांची सुद्धा साथ किती पटकन सोडतात की ज्या मोदीजींनी काल निकाल लागल्याबरोबर जय श्रीराम म्हणायच्या ऐवजी जय जगन्नाथने सुरुवात केली. म्हणजे मोदीजी माणसांचीच साथ सोडतात असं नाही, तर मोदीजी गरज सुरो वैद्य मरो प्रमाणे देवांची सुद्धा साथ फार काय?
चंद्रकांत खैरे यांनी पराभव.